गाया म्हशींसाठी तसंच शेळ्यांसाठी मुबलक प्रमाणामध्ये म्हणजे क्वांटिटीमध्ये जर चारा पाहिजे असेल तर तुमच्यासाठी हा चारा आहे. याला virat king म्हणतात किंवा taivan देशातला virat king. आता ह्या चाऱ्याचं जर तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे 15 ते 18 फुटापर्यंत याची उंची जाते. हा पडलाय अक्षरशः खाली, पडून सुद्धा जवळपास 10 फूट पडून या इथं एवढा उभा आहे. कापणी केल्याच्या नंतरचा तो नवीन प्लॉट आहे तिकडं. मी तुम्हाला याची पूर्ण उंचीच दाखवतो एकदा, म्हणजे मग तुम्हाला बाकीच्या गोष्टी नंतर समजावून सांगतो. बघा, हा चारा उंचीसाठी जर म्हणलं तर एवढा उंच जातो. इथे तुम्हाला एक धांड दिसते सरासरी, हे बघा. आता माझी हाईट आहे जवळपास 5.75 फुटाच्या पेक्षा अंदाजे जवळजवळ. मी बेडवर उभा आहे आणि हाईट बघा याची, माझ्या हातातनं इथनं कांड्याच वरती येत. आणि असं नाही की हा चारा म्हणजे फक्त हेच होतो किंवा धांड याचं खाल्ल्या जात नाही, अशातला काही भाग नाही. मी स्वतः आपल्या फार्मवर देखील ह्या विराट किंगचा प्लॉट आहे आणि तिथं सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे की हा virat king खाण्यासाठी सगळ्यात चांगला चारा आणि वजनदार क्वांटिटीमध्ये चारा उपलब्ध होतो. आता याची लागवडीची पद्धत वगैरे जवळपास सगळे जे चारे आहेत सेम ह्याच पद्धतीने. ह्या साईडचा बी प्लॉट तुम्हाला लक्षात येईल, याची हाईट भरपूर उंच आहे. म्हणजे मी तुम्हाला जवळ उभा राहून जर दाखवायचं म्हटलं, आता इथं बेण्यासाठी म्हणजे nidhi goat farmवर मी आहे निखिल सरांच्या, इथनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बेणं दिलं जातं सगळ्याच कांड्या किंवा सगळे प्रकारचे चारे, म्हणून ह्या ठिकाणी ते ठेवलेलं आहे. कारण ही जेवढी निबर कांडी होईल तेवढं हे बेणं चांगलं असतं, म्हणून हे बेण्यासाठी ठेवलेला प्लॉट आहे. तुम्हाला एवढा उंच करायची गरज नाही. एक 2-2.5 महिन्याच्या अंतरावरती हा चारा गेल्याच्या नंतर म्हणजे जवळपास साधारणतः 8-10 फुटापर्यंत गेल्यावर कापणी करून तुम्ही जनावराला कुट्टी काढून टाकू शकता. अशा स्वरूपातला हा चारा आहे. हिरवा गदाड, खायला चांगला आणि गुणवत्तापूर्ण चारा आहे. दुधाच्या गुणवत्तेमध्ये 100% वाढ होती अशा स्वरूपाचा हा चारा. बरं, कूस नाही आहे. आता ह्या चारा पूर्ण मी तुमच्या समोर वरपलाय, पण कूस कसल्याही स्वरूपाची नाही आहे. त्याच्यामुळं शेळीपालन करायला 100, 200, 500 शेळ्या आहेत, क्वांटिटीवरती चारा पाहिजे. सर एकदा लागवड केला की परत परत ते झंझट नको, मक्कासारखं एकदा कापली की परत संपली, म्हणून नेहमी नेहमी कट केल्यानंतर परत येणारा, परत येणारा आणि जास्त क्वांटिटीमध्ये येणारा चारा जर म्हणलं तर विराट किंगकडे तुम्ही पाहू शकता. आणि हा चारा तुमच्या शेळ्यांची जी हिरव्या चाऱ्याची मोठ्या प्रमाणावरची भूक आहे किंवा जनावरांची, दुधाळ जनावरांची, ती भूक ह्या चाऱ्याने आरामात मिटल्या जाते. म्हणजे थोडक्यात गुणवत्तापूर्ण चारा जर द्यायचा असेल तर virat king चांगल्या स्वरूपाचा चारा आहे, ह्याच्याकडे तुम्ही बघू शकता. आणि नेहमीप्रमाणे ऑर्डर जर करायचं असेल तर nidhi goat farmवरून याच्या कांड्या सगळ्या महाराष्ट्रात पाठवल्या जातात. त्यांचा संपर्क मी तुम्हाला दिलेला आहे. धन्यवाद.